तुला काय खायचंय बाळा आज? काय खायचंय आज? लापशी खायची? ओके ओके, बनवू मग मी? हो, सगळ्यांना दाखव लापशी. लापशी दाखव सगळ्यांना. हम्म. या खायला म्हणा, लापशी खायला या. ओके, कशी आहे? गोड गोड ना? नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज श्रीशाला लापशी खायची होती. सो ती मग बोलली, मम्मा मला आज लापशी खायची, तर तिच्यासाठी बनवते आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी लापशी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलं आहे. त्यानंतर साधारणतः एक वाटी मी ही लापशी घेतलेली आहे. म्हणजे याला गव्हाचा मोठा भरडा असतो, याला दलिया पण म्हणतात. आणि एकदम मंद गॅसवरती मी हा भाजून घेणार आहे. साधारण पाच ते दहा मिनटं लागतात भरडा छान भाजायला. तर भरडा भाजला की नाही ते कसं समजायचं, त्यासाठी त्याचा कलर जो आहे अगोदर असा व्हाईट होतो, त्यानंतर थोडासा लालसर व्हायला लागतो, तेव्हा समजायचं की आपला भरडा छानपैकी भाजला आहे ते. या ठिकाणी भरडा छान भाजत आलेला आहे. तुम्ही यामध्ये तुम्ही चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करू शकता. त्यानंतर सुरुवातीलाच तुम्ही सगळे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम ॲड करू शकता, पण लहान मुलांना जास्त ते आवडत नाहीत मध्ये घासामध्ये आलेले, त्यामुळे मी या ठिकाणी ड्रायफ्रूटची पावडर टाकते दोन चमचे. त्यानंतर थोडीशी बडीशेप ॲड करते. यामध्ये अजून खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे पण तुम्ही ॲड करू शकता, पण श्रीशाला काही खोबऱ्याचे काप वगैरे जास्त आवडत नाही, त्यामुळे मी फक्त थोडेसे शेंगदाणे ॲड केलेले आहेत.
आणि मी साधारणतः एक वाटी दलियासाठी जवळपास एक ते दीड ग्लास मी पाणी इथे गरम करून ठेवलेलं आहे. म्हणजे भरडा छान भाजल्याच्या नंतर लगेच त्यामध्ये गरम पाणी ॲड करता येईल. तर तुम्ही हा दलिया कुकरमध्ये पण बनवू शकता ही लापशी, पण मला कढईमध्ये जास्त आवडते, कारण कढईमध्ये ती एकदम अशी सुटसुटीत होते. या ठिकाणी आता भरडा तुम्ही बघू शकता छानपैकी भाजलेला आहे. तर आता मी त्यामध्ये हे गरम केलेलं पाणी ॲड करते. आता यावरती झाकण ठेवून साधारण ते पाच मिनटं याला छान शिजवून घ्यायचे. <clears throat> पाच मिनटानंतर हे असं सुकी व्हायला लागल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी गूळ ॲड करते. एक वाटी दलियासाठी मी हा एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर तो आता मी ॲड करते. त्या ठिकाणी गूळ घातल्याच्या नंतर पुन्हा त्यावरती एक पाच ते दहा मिनटासाठी झाकण घालून घ्यायचं आहे. साधारणतः पाच मिनिटानंतर हे बघा गूळ छान लापशीमध्ये मिक्स झालेला आहे. आता या ठिकाणी ही लापशी पूर्ण प्रकारे तयार झालेली आहे. बट ही तयार झाल्याच्या नंतर पण हिला फुगण्यासाठी जरा वेळ लागतो, तर साधारण तुम्हाला खायच्या अगोदर तुम्ही दोन तास हिला बनवू शकता. तर आता माझी ही पूर्ण तयार झालेली आहे. मी यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तूप ॲड करणार आहे. आता तूप ॲड केल्याच्या नंतर ते व्यवस्थित मिक्स करून हिला मी साधारणतः एक तास झाकून ठेवणार आहे आणि एक तासानंतर तुम्हाला ही छान अशी मऊसूत लापशी मिळेल. सो मी हिला व्यवस्थित कढईमध्ये असं पसरवून घेऊन आता झाकून ठेवलं. एक तासानंतर हे बघा अशी मऊसूत आपली लापशी बनलेली आहे. हे बघा खूप छान प्रकारे अशी ही एकदम मऊ आणि सुटसुटीत लापशी बनलेली आहे.